हाय मैत्रिणींनो, आज आले शेतात पहा प्रियांकाच्या. ते पहा वांगे तोडती ती पण, पोरं पण येतं. आणि वांगे आणि मुळा छान असे घेतलेत पहा. वांग्याचं भरीत करण्यासाठी पण मोठे मोठे वांगे आहेत पहा. तिचं तर काय लग्नामुळं लक्षच नाही गेलं पहा. इकडं भरपूर असे वांगे आले. तर आताच मेथीची भाजी उपटली काही, आता वांगे घ्यायला आलो. तर मी तर सकाळपासूनच आलेली आहे. म्हटलं भाजी उपटायची काही आणि वांगे पण घेऊन जाते. आता मला घरी जायचा टाइम झाला, 5 साडेपाच वाजत आले. तर बापरे चिखल, कालच पाणी दिलंय आणि आज लगेच वांगे तोडते अशी शानी. होय ग, कालच पाणी दिलं ना आज वांगे तोडायचे का आता? कालच पाणी दिलंय ना आणि आज कसं वांगे तोडायचे ग ये वल्ल्यात? इकडे लय वांगे येतं, भरपूर असे वांगे येत पहा. चाललंय तोडायचं काम. टोमॅटो पण येतं. आता सध्या माळव जाऊपर्यंत हेच माळव. काय ग बाई, ती आली आत्या आत्या करीत. काय आणलं काय पिल्याने? पिल्या काय कशाला? पिल्याचं चाललंय काम. सगळे शेतात आहे छान असे. भैया ना तर गेलेत बाहेर खेळायला, तिकडं रोडला सायकल आहे त्यांच्याकडं, ते सायकल खेळायला गेलेत. काय ग बाई, दादा ना, दादा काय करतोय? ते दिव्या काय म्हणती, दादा दादा. छान असे भरपूर वांगे तोडलेत पा. तिला विकायला पण घेऊन जायचे काही आणि काही मी पण घेऊन जाते आता. ऋतू मदत करते काकीला. ऋतू मदत करते काकीला. हे पहा, यांचे पण आंबे भरपूर असे आंबे आले. तर मोर तर बाकीचा भरपूर गळाला विहिरीकडं. ठीक आहे, कशी विहिरीकडं नाही जात. नाही ग बाई, एक डुरकुले मग घाबरती ना तिकडं. विहीर आहे बाई जवळ इथं. अच्छा नाही जायचं बाला. हम्म भुबू असतं याच्यात, भुबू कुरडी विहीर नाही, विहीर कुरडी बा पूर्ण. आता उन्हाळ्याचं पाणीच कमी होत असतं. चल इकडं नाही यायचं, भुबू येईन बरं का मग. हे माळवं तोडता तोडता येडं लक्ष ठेवावं लागतं पोरांना. बाई त्या पोरीला घेऊन येत जाऊ नको इकडं, तू तुझ्या नादात राशीन तोडायच्या. ती पोरगी जाती सारखी तिकडं. प्रियंकाचं चाललंय हे काम आणि सुवर्णा वहिनीचं पण काम चाललंय पा. तर पलीकडे ती पण दिसली का वहिनी? ए वहिनी, काय करते तू तिकडं?
कर तुझ्याकडे.
हा ती गवत काढून राहिली. सगळ्यांच्या शेतात जिकडं तिकडं काम चालू आहे. काय म्हणली? बर, कांदे भरून झाले का?
चार पाच वाफे राहिले तिचे पण आता भरपूर वेळ लागेल, हिला पण भरपूर इथंच वेळ लागेल. घरी कधी जायचं का आता? अजून 10 मिनिटांनी म्हणते घरी जायचंय. झालं का पण तुझं उपटून ते सगळं, म्हणजे भाजी काढून ते?
काय काय काय?
नुसती चिखलातून, सारखी चिखलातून फिरते. मम्मी काम करते ना, तिला कशाला वैताग देती? हं, वैताग नाही द्यायचा. हं, हाय कर, हाय.
बाय कर.
हाय म्हण ना, हाय हाय. ऋतू हाय कर. चला तर जायचंय मग आता. दिवस अगं ही पा परत चिखलात शिरली अशीच अशीच वैताग देऊन सोडून. घरी गेल्यावर पहिले आंघोळ करावं लागेल तुला दिव्या. हा, घरी गेल्यावर आंघोळ करावं लागेल पहिले. ती चालली तिच्या मम्मीकडे चालली. तिकडची अजून वांग्याचा काटा घुसला. वांगे तोडलेत ना, वांग्याचा काटा. चला तर दिवसभर इकडंच होतो. छान असा मसाले भात खाल्लाय आणि मग इकडं आलो होतो शेतात.
इकडे येऊन तू जाते का मग?
मला तर निघायचं, पण आता ती म्हणते थोडेच राहिले झाडं, तेवढे पाहिले का जाऊ म्हणे लगेच. मग तिकडच्या साईडला आहेत भरपूर आहेत मोठाले पण. अगं मोठाले पण आहेत तिकडे वांगे आहेत भरपूर इथं. आवर मग. आता दोघींचं काय चाललं इकडे? चिखल काढतात पायाचा. आता असं चिखल निघणार आहे का? होय, चिखल निघणार आहे असा? तिला घरी गेल्यावर पहिले आंघोळ घालावं लागेल. वहिनी यायचंय काय घरी? घरी यायचं? बर बर, हाय हाय, आवर. ते का भैया ते तिकडं रोडला खेळते सायकल. ती गेले तर रोडला सायकल म्हटलं का पोरांना काही नाही लागत. चला तर बाय, निघायचंय मग आता. कसा वाटला शेतातलं रानमळा? प्रियांकाचा एवढा रानमळा आता निघूपर्यंत तिला आहे ना चेन नाही पडणार. आता टोमॅटो आहेत पलीकडं, इकडे वांगे येतं, गवार पण आहेत का ग? फक्त टोमॅटो आणि वांगे आणि मुळे, कोथंबीर भाजी एवढं सगळं भरपूर आहे.
कोथिंबीर,
तेवढं विकेपर्यंत तिला काय चैन पडणार नाही. आता ती म्हणते उद्या दोन बाया लावून सगळं करून घ्यायचं. तर तू गेली बुद्ध वाफा भरला नाही बघायला. तिची मम्मी गवत उपटते, तिला सांगितलं वाफा भरला नाही बघून ये. ती पण चालली डुरकुली मागून आता. बाय करा, बाय दिव्या, बाय बाय दे ऋतू.